Mahayuti च्या उमेदवाराच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे बंधू, आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय अजितदादा पाटील साहेब, अजितदादा पवार साहेब, व्यासपीठावर ज्यांनी आपल्या पुढे मनोगत व्यक्त केलं ते पंढरपूर तालुक्याचे नेते आमचे स्नेही प्रशांत मालक या ठिकाणी पुण्याहून पुण्यासारखी गर्दी आहे का नाही पाहण्यासाठी म्हणून करता मुद्दाम या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे आमचे जुने निरीक्षक गारटकर साहेब, चंद्रभागा कारखान्याचे चेअरमन कल्याणराव, या भागाचे आमचे ज्येष्ठ नेते आमचे बप्पा उपस्थित, ज्यांच्या मतदानासाठी आपण अहोरात्र झटतोय ते आपल्या तालुक्याचे अतिशय कर्तव्यदक्ष आमदार यशवंत तात्या माने आणि मंचकावर असणारे सर्व Mahayuti चे पदाधिकारी, बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्र, मी आपला अधिक वेळ घेणार नाही, परंतु गेल्या अडीच वर्षामध्ये, गेल्या पाच वर्षामध्ये मधला एक एक वर्षभराचा कालखंड सोडला तर जवळपास साडेतीन वर्षामध्ये या तालुक्यावर बारामतीपेक्षा सुतभर जादा लक्ष देऊन या मतदारसंघातील समस्या आदरणीय दादानी अत्यंत आत्मीयतेनं सोडलेल्या आहेत, सोडवलेल्या आहेत आणि म्हणूनच त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी हा सगळा जनसागर या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. मी फक्त दोनच मिनिटात आश्वासित करतो दादांना की दादा, या वेळेला आपण दिलेली ताकद, आमदारानं केलेलं काम, तुम्ही राज्यामध्ये लाडकी बहीण असल, लाडका भाऊ असल, लाडका मेहुणा असल, जे काय सगळे सोयरे आहेत त्या सगळ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून जी मदत केली त्या मदतीमुळं आज यशवंत तात्या माने हे सोलापूर जिल्ह्यातील सगळ्या उमेदवारापेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येतील अशी ग्वाही देतो. आणि त्याचबरोबर आपल्या लक्षात नसल पण या राज या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष हा काढून टाकला होता, पण आमच्या चुकीमुळं मी आणि आमच्या आमदारांनी तुम्हाला विनंती केली आणि म्हणून त्यांना तुम्ही अध्यक्ष केलं, ती मोठी चूक झाली, त्याबद्दल क्षमा करावं एवढं म्हणतो आणि माझ्या दोन शब्द म्हणतो. धन्यवाद.